आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 प्रभाग क्रमांक 12 ब मधील भाजपा शिवसेना युतीचे उमेदवार सौ.माधुरी मेटांगे यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राममाळी. Janadesh TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात Janadesh TV News, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. गेल्या 8 वर्षाच्या कालावधीनंतर महापालिकेच्या निवडणुका प्रथमच लागल्या आहेत आणि आत्ता ठाण्यामध्ये ठाणे महापालिकेच्या भाजपा शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 12 ब मधील सौ.माधुरी मेटांगे मॅडम यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, Janadesh TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रथम जनतेसाठी आपली ओळख करून द्यावी.
नमस्कार, मी माधुरी मेटांगे. मी शिक्षिका म्हणजे आहे मुलुंड विद्या मंदिर येथे आणि माझी संस्था आहे लक्षवेधी सामाजिक संस्था आणि मला आता उमेदवारी दिली आहे माझ्या पक्षाने. माझ्यावर विश्वास ठेवून प्रभाग क्रमांक 12मध्ये मला महायुतीची उमेदवारी दिलेली आहे.
धन्यवाद मॅडम. मला आता विचारायचं आहे की जसं तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, शिक्षिका पण आहात, लक्षवेधी या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही कार्य करतात, समाजासाठी काय काय कार्य केलंय एकदा माहिती सांगा.
आजपर्यंत म्हणजे माझा प्रवासच असं झाला की माझ्या शाळेपासून सुरुवात झाली समाजसेवेची. म्हणजे मी शिकवत असताना काही गोष्टी अशा घडल्यात की मला तिथून असं वाटलं की आपण जे स्लम एरियामध्ये जी लोकं राहतात त्यांच्यासाठी जास्ती काम करणं खूप आवश्यक आहे. आणि त्यानंतर तिथनं सुरुवात झाली. मी वाडा विक्रमगड, जव्हार मोखाडा येथे मी 12 वर्ष काम केलेलं आहे. भोपोली येथे आम्ही एक शाळा जवळपास CBSE लेव्हलपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला होता, जिथे त्या शाळेला म्हणजे वॉशरूमला दरवाजे वगैरे नव्हते, आम्ही डोनेशन करून दरवाजे देणं वगैरे असं सगळं मी दुसऱ्या नवसंजीवन संस्थेच्या मार्फत काम करत होतो. आणि नंतर मग असं लक्षात आलं की आपल्या प्रभागामध्ये इतकं काम आहे की वाडा विक्रमगड, जव्हार मोखाडा इथे अनेक NGO जातात आणि ते NGOच त्यांना बरंच काही मिळतं, पण आपल्या प्रभागामध्ये असं म्हणायला असतं की ठाणा आहे, ठाणा हे सुशिक्षित आहे, सगळं आहे, इथे काय गरज आहे कोणाला करायची. आणि म्हणून मग तिथे मी बघितलं की ज्या आपल्या महिला आहेत, भांडी घासतात, अगदी छोटे छोटे लघु उद्योग करतात, अशा महिलांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत. त्यांना योजनेची म्हणजे काही माहितीच नव्हती. आणि मग मी प्रयत्न केला की म्हटलं नाही, आपण आपल्या प्रभागामध्येच आपण करूया. माझं हे अजिबात उद्दिष्ट नव्हतं की राजकारणात यायचं, पद घ्यायचं आणि मग काम करायचं, हे माझं कुठलंही उद्दिष्ट नव्हतं. मी फक्त महिलांसाठी काम करायचं म्हणून मी लक्षवेधी सामाजिक संस्थेचं रजिस्ट्रेशन केलं आणि मग मी तिथे कामाला.
मला आता सांगा, तुम्ही आता प्रभाग क्रमांक 12 ब मधून निवडणुकीसाठी उभे आहात, बरोबर? हा जो परिसर आहे आपला, म्हणजे भोलाभैया चाळ, गणेशवाडी, नामदेववाडी, सिद्धेश्वर तलाव, हा सगळा झोपडपट्टी परिसर आहे, बरोबर?
हो.
या परिसरामध्ये जे काही म्हणजे मतदार राहतात त्यांच्यासाठी काय करायची योजना आहे?
म्हणजे घराबद्दल बोलताय?
सगळ्याच गोष्टी, म्हणजे त्यांचं पुनर्वसन, त्या झोपडपट्टीचं पुनर्वसन व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
मला सांगा, आपलं स्वप्न आहे की नाही आहे आपलं चांगलं घर असावं असं? म्हणजे या जगात असं कोणीच नसेल की ज्याला वाटत असेल की माझं एक छोटंसं का असेना पण एक चांगलं घर असावं. आणि हे स्वप्न साकार करणं आपलं कर्तव्य आहे. जर आपण प्रतिनिधी आहोत, आपल्याला जनतेने दिलं आहे आणि जर आपल्या हातात ते करणं आहे तर प्रत्येक प्रतिनिधीने हे करायलाच पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी असतात, साधे पाईपलाईन असते आणि त्या पाईपलाईन कित्येक ठिकाणी अशा पाईपलाईन आहे की जिथून गाड्या जातात येतात आणि तो पाईप फुटतो, नंतर त्यांना खूप प्रॉब्लेम्स होतो. हा प्रश्न तर मी महानगरपालिकेमध्ये बरेच वेळा मांडलेला पण आहे. अशा छोट्या पाणी समस्या असते, त्यांचे खूप मोठी स्वप्न नसतात, छोटेसे प्रॉब्लेम असतात, बस ते सोडवणे.
तरीही त्यांच्या समस्या आजही जशाच्या तशा आहेत. त्याबद्दल आता निवडून आल्यानंतर तुम्हाला काय करावंसं वाटतं?
हो, मी प्रामाणिकपणे आता जसं मी काम करत आले आहे त्याप्रमाणे प्रामाणिकपणे जसं मला वाटतं की माझ्या घरात हे असायला पाहिजे, माझ्यासाठी मी एकच विचार करणार आहे की जर मला हे पाहिजे आहे, मला ही समस्या असती तर मला कसं वाटलं असतं, मग मी कशी सोडवायची, त्याप्रमाणे मी प्रत्येकाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
मला एक असं विचारायचं आहे की हा जो परिसर आहे, सिद्धेश्वर तलाव, नामदेववाडी, गणेशवाडी, भोलाभैया चाळ, हा सगळा झोपडपट्टी परिसर आहे. हा झोपडपट्टी परिसर असल्यामुळे या परिसरामध्ये सर्व जाती धर्मातले लोक राहतात. भविष्यात म्हणजे निवडून आल्यानंतर तुमच्या काय योजना आहेत की या लोकांसाठी काय करावंसं वाटतं किंवा काय प्लॅनिंग तुम्ही केलेलं आहे?
आमचे देशाचे माननीय पंतप्रधान मोदीजी यांचा नारा आहे किंवा यांचं आव्हान आहे की सबका साथ सबका विकास. आणि म्हणूनच मी पण प्रत्येक नागरिक हा माझा नागरिक आहे किंवा माझा भाऊ आहे, बहीण आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे समान आहेत असं वागून मी त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रयत्न करणार. त्यांच्या छोट्या छोट्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न न भेदभाव करता त्यांना जी अडचण असेल ती सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. युवकांसाठी आपले जे मैदान आहेत ते पुनर्जीवित करायचे आहेत, की मैदान आहेत पण ओस पडल्यासारखी वाटत आहेत, तर ते पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करणार. महिला आहेत त्यांना सक्षम करण्यासाठी छोटे छोटे व्यवसाय किंवा कौशल्य, एखादं कौशल्य देऊन त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार. ज्येष्ठांसाठी काही योजना आहेत त्यांच्यापर्यंत, ज्येष्ठ नागरिक योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. कधी एकल जे आहेत, एकल नागरिक आहेत, बऱ्याच त्यांच्या समस्या आहेत की जे ज्येष्ठ असतात आणि एकल नागरिक आहेत, त्यांच्यासाठी आपण काय करता येईल ते बघणार. महिलांच्या सुरक्षेसाठी त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा, धर्माचा कुठलाही असा भेदभाव न करता या सर्व योजना राबवल्या जाईल. कारण आमच्या भारतीय जनता पार्टीचं आमचे नेते आम्हाला ते संस्कार आहेत आणि आम्हाला त्यांनी तशीच शिकवण दिली आहे की सबका साथ सबका विकास.
मॅडम, मला एक सोपा प्रश्न विचारायचा आहे. ठाणे महापालिकेच्या उमेदवार म्हणून तुम्ही निवडणूक लढत आहात नगरसेवक पदासाठी. ठाणे महापालिकेची स्थापना कधी झाली, आपण काय सांगू शकाल?
1982ला ठाणे महानगरपालिकेची स्थापना झाली आणि पहिली निवडणूक 1985ला लढली गेली.
मतदारांसाठी आपण काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की तुमची लाडकी बहीण आणि जी स्वतः स्वतः ग्राउंड रूटवरती आणि तळागाळात अंत्योदयापर्यंत जाऊन काम करणारी आहे. कारण आपण बघतो की आरक्षण आहे दिलेलं, पण आरक्षण जर जेंट्सला नाही मिळालं तर त्यांच्या पत्नी येतात आणि त्या सयाजीराव असतात. म्हणून मग आपले जे महिलांचे प्रश्न आहेत, महिलांचा आवाज आहे, तो तिथपर्यंत पोहोचतो नाही पोहोचत मी म्हणू शकत नाही, पण मी प्रामाणिकपणे तिथे पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही मतदान द्या आणि माझा आवाज जर तिथपर्यंत मला जर तुम्ही बळ दिला तर मी नक्कीच प्रामाणिकपणे 100% काम करेल हा विश्वास देते आहे आणि तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून द्या.
मॅडम, मला एक विचारायचं आहे की प्रभाग क्रमांक 12 मधून कोणकोणते इतर उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत आणि मतदारासाठी आपण स्वतः काय आवाहन कराल?
आमच्या प्रभाग क्रमांक 12मधून अ मधून नारायणजी पवार उभे आहेत, त्यानंतर ब मधून मी स्वतः आहे, क मधून काजल गुणीजन आहे आणि ड मधून राजेश मोरे आहेत. असे चारही जे उमेदवार आहेत, 3 कमळ आणि 1 धनुष्यबाण, असे चारही महायुतीचे उमेदवार अतिशय प्रामाणिकपणे अंत्योदयापर्यंत जाऊन काम करणारे आहेत. आणि म्हणून मी मतदारांना आवाहन करते, कळकळीची विनंती करते की तुम्ही त्या दिवशी सुट्टी काढून किंवा सुट्टी असेल तर कुठे जाऊ नका. मतदानाला, मतदान हा आपला अधिकार आहे, लोकशाहीचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येकाने घराघरातून निघून मतदान करा आणि तुम्हाला आम्हाला भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा. तुमची लाडकी बहीण तुम्हाला आवाहन करते आहे की या लाडक्या बहिणीला आणि आमच्या महायुतीला भरघोस मतांनी निवडून द्या.
धन्यवाद मॅडम.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.